यंदाच्या मान्सून हंगामात पावसात वाढ झाल्याची माहिती हवामान विभागानं दिली. एरवी गोव्यात पावसाळी हंगामात एकशे वीस इंच एवढी पावसाची नोंद होते. मात्र हंगाम संपण्यास अजून महिना बाकी असताना राज्यात एकशे बत्तीस इंच पावसाची नोंद झाली आहे. पावसाच्या दृष्टीनं जुलै महिना महत्त्वाचा ठरला.
आपला दोन हजारचा चोवीस यावेळेचा जो पाऊस आहे हा एक युनिक पाऊस आपण म्हणूया गोव्यासाठी आणि जास्त सर्वदूर सर्व लोकांना अपेक्षेपेक्षा जास्तच पाऊस सगळ्या लोकांचा मला फीडबॅक येतोय.
हो.
पण याच्या संदर्भात जर आम्ही थोडंसं आधी सांगायचं झालं तर आपण आपला मे आणि त्याच्या आधी एप्रिलचा या दरम्यानचा जर थोडेसं अंदाज जर घेतला तर आपल्या हवामान विभागानं सांगितलं होतं की यावेळेचा पाऊस हा अबोव नॉर्मल असेल, खास करून जो कोस्टल बेल्ट आहे त्याच्यासाठी, आणि त्या अपेक्षेप्रमाणेच आपल्या इथं पाऊस पडलेले आहेत आणि कॉन्स्टंट पाऊस पडतोय, सर्वदूर पाऊस होतोय, बऱ्याच स्टेशनवरती हेवी रेनफॉल आपल्याला मिळतोय आणि पाच जूनपासून जो पाऊस लागलेला आहे तो कॉन्स्टंट आत्तापर्यंत म्हणजे आत्ता सात ऑगस्टसुद्धा आपण आहोत आणि तिथंसुद्धा पाऊस सर्वदूर पडतोय. तर एकंदर पावसाचा जर आपण आढावा घेतला तर आजच्या तारखेपर्यंत तर जवळजवळ जर इंचाच्या भाषेत जर बघितलं तर आपण एकशे बत्तीस इंच पाऊस ऑलरेडी पडलेला आहे आणि या एकशे बत्तीस इंच पाऊस हा म्हणजे जर नॉर्मली आपण तीस सप्टेंबर म्हणजे मान्सूनचा काळ आपला एक जूनपासून ते तीन सप तीस सप्टेंबर असा असतो. जर तीस सप्टेंबर म्हणजे एक जून ते तीस सप्टेंबर या काळात जर पाऊस बघितला तर जसं तुम्ही सुद्धा म्हणले की एकशे वीस इंच पाऊस आपल्या गोव्यामध्ये नॉर्मली पडतो, पण आता सात ऑगस्टपर्यंतच आपला एकशे बत्तीस इंच पाऊस ऑलरेडी कव्हर झालेला आहे. अलर्ट्स असतात हे आपल्या लोकांसाठी असतात, तसेच आपले वेगवेगळे स्टेक होल्डर्स आहेत त्यांच्यासाठी असतो.
हं.
येलो अलर्ट जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण याच्यामध्ये म्हणतो की बी प्रिपेअर्ड, त्यानंतर रेड अलर्ट आता ॲक्शन घेण्यासाठी असतात. सो जो येलो अलर्ट आहे म्हणजे ग्रीन नंतरचा येतो तो येलो अलर्ट, ग्रीन अलर्ट म्हणजे नो वॉर्निंग.
हं.
सो आज आपण येलो अलर्टमध्ये आहोत.
हं.
कालसुद्धा आपल्या इथं एक व्हेरी हेवी रेनफॉल दोन ठिकाणी मिळालं, एक नॉर्थमध्ये आणि एक साऊथमध्ये. पुढचे तीन चार दिवस आपण थोड्या डिक्रीजिंग ॲक्टिव्हिटी मान्सूनची बघू शकतो, त्यानंतर परत जोर धरण्याची वगैरे अपेक्षा आहे. सो आत्ताचा या काळाच्या याच्यामध्ये सध्या आपण पुढचे चार दिवस आपण ग्रीन अलर्टवरती ग्रीन रंगावरती म्हणजे ग्रीन कलरवरती जातोय आणि आज एका दिवसासाठी आपण रेड अलर्ट दिलेला आहे, ऑरेंज येलो अलर्ट दिलेला आहे, सॉरी येलो अलर्ट.
ओके. जून महिन्यामध्ये अ, पाऊस सुरू होतो हळूहळू आणि जुलैमध्ये तो पीक हे घेतो आणि मग स्लो होतो.
बरोबर
सो ह्याच्यामध्ये अ, तुम्हाला काय अ, किती अलर्ट्स द्यावं लागलं आणि कसं हे करावं लागलं?
बरोबर. जर तुम्ही योग्य म्हणलात की आपण जसं ऑनसेट मान्सून चालू करतो, आपण यावेळच्या बघितलं पाच जूनला आपण ऑनसेटवरती आपण डिक्लेअर केलं, त्यानंतर पिकअप होतात, वारेवरती म्हणजे घाटावरती येतात, मान्सून ॲक्टिव्ह होतो आणि जुलै महिना हा जास्त क्रुशल असतो आपल्या ह्याच्यातनं आणि जवळजवळ आपण अकराशे एम एम रेनफॉल वगैरे होणं त्या दरम्यान वगैरे अपेक्षित असतं.
हां. हो.
जर जुलै महिना आपण पर्टिक्युलर जुलै महिन्याबद्दल बोलूया, जुलै महिन्यामध्ये जर बघितलं तर पाऊस किती पडतो, तर आपलं स्टॅटिस्टिक असं म्हणतं की सव्वीस दिवस आपल्या इथं पाऊस पडतो, म्हणजे दोन पॉईंट पाच एम एमच्या वरती पाऊस पडण्याचे दिवस किती आहेत, तर सव्वीस दिवस आपल्याकडे आपण धरून चालतो.
हं.
यावेळी मात्र आपल्याला पूर्ण तीन तीस दिवस पाऊस मिळाला. त्यासोबत जेव्हा आपण आपण अलर्ट्सबद्दल आपण जो आपण मध्ये एन्क्वायरी आपण आता चर्चा करत होतो, तर अलर्ट्स आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, म्हणजे ग्रीन अलर्ट्स असतो, येलो अलर्ट असतो, त्याच्यावरती आपण ऑरेंजला जातो आणि सगळ्यात जास्त शंका असते म्हणजे टेक ॲक्शन या ह्याच्यामध्ये तो रेड अलर्ट असतो. तर आपण जर बघितलं तर रेड अलर्ट आपण यावेळी किती केले, तर जवळजवळ नऊ इश्यू केले आपण आणि आठ इश्यू आपण ऑरेंज अलर्ट केले. सो हे इटसेल्फच एक हिस्ट्री आहे, एवढे अलर्ट इश्यू करावं लागले आणि एवढा तसा पाऊस होता सुद्धा या जुलै महिन्याच्या काळामध्ये. तर त्याचं एकच उदाहरण दिलं तर आपण सात जुलैचा जो पाऊस झाला तीनशे साठ एम एम आणि सर्वत्र दोनशे आणि सगळे Extremely heavy rainfall.
हां. हं.
सो हा हे दोनशे एम एमच्या वरती सुद्धा आपल्याला जवळजवळ एक तीन एपिसोड आपल्याला तीन इन्सिडेन्सेस आपल्याला मिळालेले जुलै महिन्याच्या सुद्धा. सो हा जुलै महिना खरं क्रुशलच होता हा. आणि मान्सून गोव्याचा जर म्हटलं तर जुलै महिन्याचा जास्त सिग्निफिकंट करतो. ऑगस्ट याच्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर या काळात हळूहळू पाऊस कमी होऊन जातो. सो जसं म्हटलं की यावेळी आपण एकही जून महिन्यात जुलैच्या काळामध्ये एकही आपण ग्रीन अलर्ट इश्यू नाही केलं. ऑरेंज,
रेड.
येलो आणि रेड यांचं जास्त प्रमाण
सो सगळ्यात हायेस्ट अलर्ट्स रेड होतो यंदा.
रेड असतो रेड असतो.